यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
सुरू ठेव, सुरू ठेव, सुरू ठेव. वळून घ्या आता. ओके. आम्ही एकाच नावाचे आहे.
अपक्ष उमेदवार दिलीप भाऊ यांच्या गोविंद महाराजच्या नगरीत आम्ही प्रचारासाठी आलेलो आहे आणि निश्चितच आमच्या गोविंद महाराजचा आशीर्वाद भेटल्याशिवाय राहणार नाही, भाऊ निवडून आल्याशिवाय राहणार नाही, हा आत्मविश्वास आहे आमचा. शिट्टी हे चिन्हावर सर्वांनी मतदान करावं ही आग्रहाची विनंती.
आज प्रति पंढरपूर गोविंद नगरी पिंपळगाव हरेश्वर या ठिकाणी आमची प्रचाराची रॅली या ठिकाणी आलेली आहे. प्रचाराचा विधानसभेचा हा शेवटचा टप्पा आहे आणि या शेवटच्या टप्प्यामध्ये चांगला प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळतो आहे. आज या पिंपळगाव गावामध्ये सर्व कार्यकर्त्यांचा सोबत घेऊन आम्ही रॅलीच्या माध्यमातून मतदारांची भेटी घेत आहोत. या भेटीदरम्यान आम्ही मतदारांकडून आश्वासन घेत आहोत की या निवडणुकीमध्ये ते आम्हाला मतदान करतील, सहकार्य करतील आणि येत्या 20 तारखेला जी विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे त्या दिवशी चिन्ह आमचा शिट्टीच्या बटन दाबून आम्हाला प्रचंड मतांनी निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती आम्ही मतदारांना या ठिकाणी करतो आहोत. मला खात्री आहे की पिंपळगाव हरेश्वर आणि परिसर या परिसरातून मला प्रचंड असा पाठिंबा या ठिकाणी मिळत आहे. आत्ताच सकाळपासून आम्ही या गोविंद महाराजांचं दर्शन, मंदिरातून दर्शन घेऊन नारळ वाढून प्रचाराला रॅलीमध्ये सहभागी झालेलो आहोत. मला खात्री आहे की 2024 विधानसभा आम्ही जिंकणारच. धन्यवाद.